नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
जय सेवालाल. माझ्या gor banjara बंधू व भगिनीनो, मी ॲडव्होकेट रमेश खेमू राठोड. आज विद्यमान महाराष्ट्राचे मंत्री narhari सीताराम zirwal साहेब यांची देवगिरी लाईव्ह या चॅनलवरती एक मुलाखत पाहिली. त्या चॅनलमध्ये narhari zirwal साहेब असे म्हणतात की banjara समाजाच्या मोर्चामध्ये 3-3 किलोमीटर लाईन आहे. विशेष करून माझ्या पुण्यामध्ये 5000 पेक्षा सुद्धा लोक नाही, आम्ही बाहेरनं आणून ते मोर्चा काढलो होतो, असं zirwal साहेबांचं म्हणणं होतं. पण zirwal साहेब, तुम्हाला हा माझ्या banjara समाज पुण्यामध्ये किती आहे हे जर पाहायचं होतं, हे जर पाहायचं असेल तर आमच्या मोर्चामध्ये आलेला आयबीचा रिपोर्ट घ्या, पोलीस प्रशासनचा रिपोर्ट घ्या, इथल्या स्थानिक बांधवाचा रिपोर्ट घ्या, एवढं जमलं नाही तर मीडियाचा रिपोर्ट घ्या आणि माझे बांधव किती आहेत, माझं कष्टकरी बांधव या पुण्या शहरात किती राहतात त्याचे दाखले तुम्हाला नक्कीच मिळतील. तेवढं देखील तुम्हाला करायचं, तेवढं देखील तुम्हाला जमलं नाही तर माझं कष्टकरी बांधव सकाळी 7 वाजता लेबर नाक्यावर जाऊन कष्टासाठी उभे राहतात पोटाची खळगी भरण्यासाठी, त्या ठिकाणी जाऊन तपासून घ्या. आणि महाराष्ट्रामध्ये हा banjara समाज 80 लाखापेक्षा जास्त आहे, पुण्यात मात्र 3 लाखापेक्षा जास्त आहे आणि माझ्या पुण्या शहरामध्ये जवळपास 1.5 लाखापेक्षा banjara समाज जास्त आहे. banjara समाज आदिवासी होऊ शकत नाही आणि आदिवासी होण्यासाठी पहिल्यांदा आदिवासीच्या पोटी जन्म घ्यावा लागतं असं तुमचं म्हणणं आहे. पण माझं तुम्हाला म्हणणं आहे zirwal साहेब, हा banjara आदिवासी होण्यासाठी पहिला बंजाराच्या पोटी जन्म घ्यावा लागतं. आणि लक्षात राहू द्या, हा समाज मुळात आदिवासी होता ह्याचे अनेक दाखले देण्याची काही गरज नाहीये. तुम्ही आदिलशाहीचे इतिहास पहा, मुघलशाहीचे इतिहास पहा, निजामशाहीकालीनचे दाखले घ्या, ब्रिटिशकालीन इंग्रजकालीनचे दाखले घ्या, अशा विविध प्रकारचे अनेक गॅजेटमध्ये हा banjara समाज आदिवासीच होता आणि भारतीय राज्य घटनेने आणि कायद्याने देखील हा banjara समाज आदिवासीच आहे हे सिद्ध होतं. आदिवासी काय आहे हे जर तुम्हाला शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर आदिवासी म्हणजे जंगलात, टेकड्यावर, डोंगरावर राहणाऱ्या समुदायाला, लोकांना आदिवासी असे म्हणतात. शुद्ध इंग्लिशमध्ये जर आपल्याला समजत असेल त्यांना इंडिजिनियस तथा ट्रायबल कम्युनिटीज असे म्हणतात. साहेब, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही मंत्री आहात, विधानसभेचे उपाध्यक्ष, विधानसभेचे कार्यकारी अध्यक्ष तथा आता आजच्या घडीला तुम्ही औषध व प्रशासन मंत्री आहात. तुम्ही जाती धर्मात, गटात, तटात, समुदायामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. शत्रुत्व वाढीस लावेल असे कृत्य करू नका. राष्ट्रीय एकात्मतेला व एकोपा टिकण्यास बाधक होईल असे देखील कृत्य करू नका. बेछूटपणे नॉलेज नसल्यासारखे चिथावणखोरी वक्तव्य करू नका. आमच्या धार्मिक भावना दुखवण्याचा अथवा आम्हाला ठेच पोहोचण्याचे काम करू नका. जर हा banjara समाज जर जागा झाला तर तुम्हाला कुठं राहायचं आणि कुठं झोपायला ह्या जागा देखील मिळणार नाही. बुद्धिस्ट पुरस्पर उद्देशाने कोणतेच ह्या समाजात कृत्य करू नका. तुम्ही मंत्री आहात, स्वतःची अक्कल गहाण ठेवण्यासारखे वागू नका. zirwal साहेब, शेवटी एवढंच सांगतो, आर्टिकल 342 नुसार हा banjara समाज आदिवासी होता, आदिवासी आहे आणि आदिवासी राहणार आहे. जय सेवालाल.